काही क्षणात तुमच्याकडे येते, फक्त थोडासा वेळ द्या.
वर्षामध्ये असले प्रकार कधी पाहायला मिळालेले नव्हते. परंतु दत्ता भरणेंनी सांगताना असं सांगितलं की मी जर तिथं गेलो नसतो, हस्तक्षेप केला नसता, तर तिथं वेगळं काहीतरी घडलं असतं, असं त्याचं म्हणणं आहे.
त्यांनी स्वतः स्वतः शिवीगाळ केलेली आहे आई बहिणीवर.
अहो, त्यामध्येच मी सांगतो ना, त्यांनी जे काही उत्तर दिलं त्याच्याचबद्दलचं मी बोलतोय की ते अहो, जे काही त्यांनी तिथं झालं नाट्य, त्याच्यानंतर त्यांनी जे मी जसं आपल्याशी बोलतोय तशा प्रकारे त्यांनी त्यांचं स्टेटमेंट केलेलं आहे की मी त्याच्यामध्ये जर तिथं गेलो नसतो तर काहीतरी वेडवाकडं घडलं असतं, ते व्यक्ती कमी होते संख्येने आणि त्याच्यामुळे तिथं आक्रीत घडलं असतं, असं त्याचं म्हणणं आहे.
दादा, त्यांनी स्वतः शिवी दिली.
दादा, काल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या काल सकाळी तुम्ही विधान केलं की पैशांच्या बाबतीत जे आरोप केले गेले ते पुरावे नाही आहेत, पण तरी देखील परत आज दिवसभर वारंवार आपल्या
दादा, रोहित पवारांनी एक ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये पैसे वाटल्याचा आरोप केलेला आहे.
का मी तुम्हाला सांगतो, मी राष्ट्रवादीमध्ये पहिल्यापासून आहे, स्थापना झाल्यापासून आज पण मी राष्ट्रवादीतच आहे. पवार पक्षात होता, आता तो दुसऱ्या पक्षात गेलाय. आमच्या पक्षात होता घड्याळाच्या चिन्हाकडं, तेव्हाही सोशल मीडियामध्ये त्याची फार चांगली उत्तम टीम आहे. तो कामापेक्षा सोशल मीडियामध्ये पहिल्यापासून, आम्ही लोक कामात आहे, मी विकास कामात आहे, सगळ्या दुनियाला माहिती आहे की मी 6 वाजल्यापासून विकास काम सुरू करतो. तो पहिल्यापासून ह्या सोशल मीडियामध्ये त्याला फार इंटरेस्ट आहे आणि अलीकडच्या जनरेशनमधला असल्यामुळं त्याला सोशल मीडियाचा वापर कसा करायचा, काय करायचा. मला 2-3 गोष्टी कानावर आल्या. एक तर वेल्हा तालुक्यातल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तो जो काही आरोप करतो त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बँकेमध्ये CCTV कॅमेरे असतात, तर रात्री CCTV कॅमेरेमध्ये चेक करावं कालच्या तारखेला जेव्हा त्याने आरोप केलेला आहे की बँक खरंच उघडी होती का, उघडी असली तर किती वाजता उघडी होती, कोण त्या बँकेत आलं होतं, काय होतं. तो सोशल मीडियामध्ये इतका पोहोचलेला आहे रोहित की तो असं काहीतरी वेगळं दाखवून हे बाईट हे कालच्याच आहेत, हे परवाच्याच आहेत असं पण दाखवायला तो मागं पुढं बघणार नाही. त्याच्यामुळे त्याला सध्या काही उद्योग नाही आहे. तो सध्या असलेच बेडवाकडं प्रकार माझ्याबद्दल बोलणं आणि लोकांच्यामध्ये गैरसमज निर्माण करणं.
नाही, पण मुळात मग हां.
एक मिनिट, ह्या संदर्भामध्ये त्याचं त्या ठिकाणी काम चालू असतं आणि त्यांनी 2-3 असे सोशल मीडियामध्ये, आता ही माझी गाडी आहे, गाडीमध्ये मी तुमच्याशी बोलत असताना कोणीतरी तिथं 500-500च्या 2-4 नोटा टाकल्या आणि लगेच शूटिंग घेतलं की तुम्ही म्हणणार अजित पवारच्या गाडीत नोटा सापडल्या.
हे तिथे अजून त्या गाडीचं पण काहीतरी उदाहरण भोरमध्ये दाखवलेलं आहे. हे सगळे प्रकार आहेत. निवडणूक आयोग आहे, पोलीस यंत्रणा आहे, बाकीची यंत्रणा आहे, त्यांनी याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करावी. पारदर्शकच निवडणुका पार पाडल्या पाहिजेत. आपल्या इथं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे आणि त्याच विचारधारेने सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे असं माझं मत आहे.
दादा, सकाळी तुम्ही हे सांगितलं, त्यानंतर दोन व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेले. एक काटेवाडीमधला आहे, काटे आणि बेसे सरपंच आणि माजी सरपंच, आणि एक कारखान्याचा आहे.
अहो, मी तेच तुम्हाला सांगतोय की ज्यांचा आहे, मी अख्ख्या 6 विधानसभा मतदारसंघातलं तर बघू शकत नाही. ज्यांचा व्हिडिओ आहे, आपण एवढे मला अगदी प्रेमाने भेटायला इतक्या तास थांबलेला आहात, तर त्याच्याऐवजी काटेवाडीमध्ये जाऊन ते कोण आहेत त्यांना विचारलं असतं किंवा हे कशा करता झालंय, ते कधी झालंय, ते आत्ता झालं का 10 दिवसापूर्वी झालं का 5 दिवसापूर्वी झालं, ह्याची शहानिशा करा ना. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, सध्या रोहित पवारांचं एकमेव काम आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं गैरसमज पसरवणं, सतत ट्विट करणं. ट्विट करून आपण परवाच्या शेवटच्या सभेमध्ये पण बघितलं कशा पद्धतीनं त्यांनी ती नौटंकी केलेली होती. हे त्याचं कामच आहे. मी त्याला फार लहानपणापासून त्या ठिकाणी ओळखतो आणि त्याच्यावर मला त्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही. तुम्हाला जे काही तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यातले जर कुणी माणसं तुम्हाला दिसत असतील तर तिथं जावा, त्या माणसांना विचारा, त्यांना प्रश्न विचारा आणि त्या पद्धतीनं दूध का दूध पाणी का पाणी होईल.
दादा, आतापर्यंत बारामतीमधलं जे मतदान नोंद झालंय तर ते 34% आसपास आहे आणि आतापर्यंतच्या बारामतीच्या मतदानाचा जर आढावा किंवा इतिहास बघितला तर ते कमी आहे. यावेळेचं मतदान कमी वाटतंय.
हे तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. देशामध्ये ज्या तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणुका चालू आहेत तिथं दुपारी 1 वाजेपर्यंत काही काही राज्यांमध्ये मतदान 46%, 44%, 42%, इवन आपल्याही महाराष्ट्रामध्ये 38%, 36% अशा प्रकारचं मतदान होतं. परंतु माढा लोकसभा आणि बारामती लोकसभा मतदारसंघात मला वाटतं सगळ्यात कमी 1 वाजेपर्यंत माढा लोकसभा मतदारसंघ आहे आणि जवळपास त्याच्याजवळच पण थोडा माढाच्यापेक्षा जास्त बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. उन्हाची तीव्रता जरी असली तर कुठंतरी आमच्या महायुतीचे पण आणि समोरच्या उमेदवारांचे पण जेवढे उमेदवार उभे आहेत तेवढ्या त्यांचे सगळेच कार्यकर्ते मतदारांना बाहेर काढण्याच्या करता कमी पडलेले दिसतायत आत्तापर्यंतच्या एकंदरीत मतदानाच्या टक्केवारीवरून. आणि दुसरी गोष्ट, ह्या संदर्भामध्ये मतदारांना पण जागृत करण्याचं काम निवडणूक आयोगाने, म्हणजे त्यांनी स्वतः प्रत्येक मतदाराला त्यांचे हे असतात ना स्लिपा पण दिल्या गेलेल्या होत्या, मोबाईलवर पण त्यांना सांगण्यात आलं होतं तुमचं मतदान कुठं आहे, अनुक्रमांक काय आहे वगैरे वगैरे. त्याच्यामुळे त्यांनी पण सगळ्यांनी प्रयत्न केला. जेवढे जवळपास 38 का 37 किती राजकीय उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांच्या पण सगळ्यांनी प्रयत्न केला, पण मताची टक्केवारी घसरलेली आहे हे 100% खरं आहे.
तिसऱ्या फेजमध्ये आत्ता 3 जागा राष्ट्रवादी लढवत आहे. तिन्ही ठिकाणची परिस्थिती आढावा घेतलाय का? आणि मुळात आज बारामतीसारखेच
सागरजी, आपण मला एक कळत नाही, जोपर्यंत संध्याकाळचं 6पर्यंत मतदान पूर्ण होत नाही तोपर्यंत आढावा कशाचा तुम्ही घेणार आहे?
नाही, तटकरेंची ते जागा
नाही, आढावा कशाचा घेणार आहे? असं काही तुम्ही उद्या मताला चालला म्हणजे तुम्ही किंवा इथं असणारे सगळे मीडियाचे लोक कोणाला मतदान करणार आहेत ते काही सांगणार आहेत? त्या संदर्भात प्रत्येकजण आपापलं काम करत असतं. आम्ही निवडणुकीच्या आचारसंहितेचं नियमाचं पालन करून जेवढ्या काही गोष्टी लोकांना सांगायच्या होत्या, मतदारांना सांगायच्या, सभेच्या माध्यमातनं, रॅलीच्या माध्यमातनं, रोड शोच्या माध्यमातनं, वेगवेगळ्या वक्त्यांच्या सभांच्या माध्यमातनं, पेपर न्यूजच्या माध्यमातनं, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातनं, त्या सगळ्या सांगण्याचा प्रयत्न सर्वांनीच केलेला आहे. आता मतदार त्याबद्दलचं ठरवेल किंवा कुणाला मतदान करायचं, आणि ह्याचा कुणी काही अंदाज बांधले तर त्या अंदाजाला काही अर्थ नसतो. ते 4 तारखेलाच आपल्याला कळतात. हे उगीच आपण मनाची समजूत घालतो, ते असं होईल तसं होईल. माझा अजूनही प्रयत्न आहे, आता मी इथनं पूर्ण चाललो आहे किंवा जे जे काही आमचे प्रमुख प्रमुख सहकारी आहेत, अजूनही राहिलेल्या तासामध्ये सगळ्यांनीच मताची टक्केवारी वाढवण्याच्याकरता मतदारांना मतदान केंद्रावर आणण्याच्यापर्यंत इव्हन अशी पद्धत आहे की 6 वाजेपर्यंत जरी मतदान संपलं तरी लाईनमध्ये उभे असणारे, जर लाईन मोठी असेल तर ती 7 वाजेपर्यंत देखील त्यांचं मतदान घेतात, ती लाईन संपेपर्यंत. पण 6ला जे तिथं उपस्थित असतील त्यांच्या सगळ्यांचं मतदान घेतलं जाऊ शकतं, हे आजपर्यंतचा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळं आम्ही पण तो प्रयत्न करणार आहे, कदाचित समोरचे पण ते प्रयत्न करतील.
दादा, सुप्रियाताई तुम्हाला भेटल्या, घरामध्ये आल्या होत्या, नक्की काय झालं?
सकाळी या ठिकाणी येऊन
नाही, मला नाही माहिती.
नाही, सकाळी त्या इथे आल्या, आतमध्ये गेल्या आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांना असं सांगितलं की त्या काकींना म्हणजे तुमच्या आईंना भेटण्यासाठी आल्या होत्या. तर तुम्ही घरामध्ये होता त्यावेळी तुमची भेट झाली?
नाही, मी नव्हतो.
तुम्हाला माहिती आहे त्या येऊन गेल्यात?
अच्छा, त्यांचं असं म्हणणं होतं की
तुम्हाला कळलं किंवा माहिती आहे त्या येऊन गेलं?
नाही हो, मला नाही माहिती.
नाही, माध्यमांनी त्यांना विचारलं की तुम्ही अजित पवारांच्या घरी कसे काय आला, तर त्यांचं उत्तर होतं की हे अजित पवारांचं घर नाही, आमचं घर आहे, मी पण इथे लहानाची मोठी झाली.
ठीक आहे, त्यांना जे वाटतं ते त्यांनी बोलून दाखवलं, त्याच्यावर मला पण प्रश्न कशाला विचारताय?
नाही दादा, यासाठी विचारतोय की याचा काही परिणाम मतदारांमध्ये होईल असं
संभ्रम निर्माण होतोय.
नाही, परत एकदा
तेव्हा का बारामतीचे मतदार असे काही कोणी आणलं कोणी भेटलं त्याच्यावर मतदान करत नसतात, ते फार विचारांती मतदान करत असतात.
तुम्हाला वाटतं का?
ही गोष्ट आपण लक्षात घ्या.
माझा जो अनुभव आहे तो बाकीकडे काही तसा प्रश्न बाहेरच्या तालुक्यात येत नाही, परंतु माझा जो बारामतीकरांचा अनुभव आहे तो बघता बारामतीकर त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान करतील.
दादा, आज मतदानाचा दिवस आहे, खूप धावपळीचा दिवस आहे, तुम्ही दिवसभर घरीच होतात, तुम्ही निश्चित आहात का या सगळ्या विजयाविषयी?
सुप्रिया सुळे पुन्हा एकदा नातीगोती जपण्याचा संपूर्ण हे प्रयास करतात.
आपल्याला काय त्रास होतो म्हणून घरी थांबलो होतो?
नाही, विजयाविषयी निश्चिंत आहात
विजयासाठी निश्चित आहात.
एक मिनिट, मी काय करावं तो माझा अधिकार आहे, तुम्ही बाकीच्यांनी त्याच्यात
का तुम्ही?
बरं ठीक आहे
नाक खुपसायचं काही कारण नाही.
दादा, पण सुप्रिया सुळे पुन्हा नातीगोती जपण्याचा एक भावनिक आव्हान जे आहे ते भेटीगाठी पण करतात.
अहो, मी पहिल्यापासून आपल्याला सांगतोय, माझ्या मतदारांना सांगतोय, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतोय, ही भावकी गावकीची निवडणूक नाही, ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणात आणणारी निवडणूक आहे. त्याकरता जनतेने त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान त्या ठिकाणी करावं आणि लोक सगळीकडं करतायत असं माझं स्वतःचं मत आहे.
दादा, पवार साहेब मधल्या सांगता सभेच्या दरम्यान खूप असे त्यांची प्रकृती अस्वस्थ जाणवलं आणि म्हणजे तब्येत थोडीशी खालावलेलीशी जाणवली आणि त्याचे व्हिडिओज पण त्याचे बरेच काही समोर आले. सभा जास्त केल्या, प्रचार जास्त केला.
मी जर असतो त्यांच्याबरोबर तर मागे 2004ला अशाच प्रकारचा प्रसंग आलेला होता. आम्ही RR Patil, Bhujbal साहेब, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, मधुकर पिचड, पदमसिंह पाटील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, आम्ही सगळ्यांनी साहेबांना सांगितलं, तुम्ही पहिल्यांदा तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. तुम्ही त्यांनी भाषण पण केलं, सरसेनापती यावेळेस नाही आहे, सैनिकांनी लढाई करायची आणि आम्ही सगळ्या सैनिकांनी लढाई ती केलेली होती. वास्तविक त्यांच्याबरोबर असणारे जे कोणी सगळे आहेत जवळचे लोक आज पक्षामध्ये, मग ते मी नावं घेत नाही, परंतु जे जवळचे तुम्ही बघताय स्टेजवर डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, पायापाशी, समोर वगैरे, मागं कोण सगळे उभे असतात, जवळ अगदी चिटकून असतात, त्यांनी त्यांना काही वाटायला पाहिजे त्या जवळच्या लोकांना, किंवा त्यांनी साहेबांना सांगायला पाहिजे, साहेब उष्णता एवढी भयानक आहे, म्हणजे 43पर्यंत टेम्परेचर, 44पर्यंत टेम्परेचर, 42पर्यंत टेम्परेचर आहे. अशा टेम्परेचरच्या काळामध्ये आपण आराम करावा, आपण आपली तब्येतीची पहिली काळजी घ्यावी. तब्येतीची काळजी घेत असताना हे बाकीची प्रचाराची यंत्रणा आम्ही त्या ठिकाणी राबवतो, आम्ही ह्या ठिकाणी चालवतो. हे सगळे जवळचे इतके पोचलेले आहेत की ते साहेब आम्हाला एक सभा द्या, साहेब आम्हाला एक सभा द्या. प्रत्येकजण स्वार्थी असतो, तो सभा मागत असतो, त्यांना बाकीचं त्याच्याबद्दलचं काही घेणं देणं पडलेलं नसतं. पण बाकीच्यांनी ते सांगतात ना, आता सगळं कुटुंब माझ्याबरोबर आहे, तर जेवढं कुटुंब बरोबर आहे, 3 फॅमिली, त्यांनी तरी सांगायला पाहिजे होतं की आपल्याला आपलं स्वतःचं हे महत्त्वाचं, तब्येत महत्त्वाची असं सांगायला पाहिजे. परंतु हे पण सगळे स्वार्थी आहेत, ते पण त्यांना एवढं सगळं फिरवतायत, इकडं तिकडं नेतायत, इकडं तिकडं जायला देतायत. त्याच्यामध्ये सगळ्यांनी प्रमुखांनी पण सांगायला पाहिजे होतं की बाबा जाऊ नका, पहिली तब्येतीची काळजी घ्या.
दादा, दादा, एक मिनिट दादा.
दादा, आज सकाळी तुम्ही म्हटलात की मेरी माँ मेरी माँ मेरे पास है म्हटलं, तर श्रीनिवास बापू तुमचे मोठे बंधू म्हणतात आहेत, दादा आजकाल डायलॉगबाजी खूप करतात अमिताभ बच्चन.
ए वेड्यानो, तो माझा मोठे बंधू नाही आहे, मी त्याच्यापेक्षा 3-4 काही माहिती नसतं, काही दांडकं करतात आणि हे तुमचा मोठे बंधू ठीक आहे काय, ठीक आहे, माहिती घ्यायला काय होतं?
लहान.
प्रत्येक वेळेस काहीतरी चुकीचं विचारतात आणि पुन्हा मग मी जरा आवाज चढवल्यावर माझ्याबद्दल वेगळं बोलतात. तो माझा धाकटा भाऊ आहे, त्याने काय बोलावं काय नाही बोलू ते त्यांनी त्याचं ठरवावं. मी त्याच्यामध्ये मताला गेलो होतो त्यावेळेस माझ्याबरोबर माझी आई होती, ते आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. आणि मला ज्या आईनं माझा जन्म दिलेला आहे ती आई माझ्याबरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावांनी काही नाक खुपसायचं कारण नाही, त्याने ह्याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही.
हा माहिती घेईल दादा. पुढचा प्रश्न असा होता की दत्तात्रय भरणे यांचा जो व्हिडिओ आहे तर त्यांनी असं म्हटलंय की बारामती ॲग्रोचा कोणी कर्मचारी त्या ठिकाणी पैसे वाटत होता आणि त्याच्यामुळे तो सगळा प्रकार घडलेला आहे.
त्या संदर्भामध्ये चौकशी करा ना बाबा, अंदाज वर्तवण्यात काय अर्थ आहे?
ते म्हणतात.
त्या म्हणतात, मी मग तेच म्हणतोय. आता ते जसं म्हणतात तसं इकडचेही म्हणतात, वेगवेगळे आरोप प्रत्यारोप चालले. वास्तविक आत्तापर्यंत ही निवडणूक भावनिक मुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न टोटली रोहित पवार आणि ह्या बाकीच्या सगळ्यांनी आमच्या समोरच्या लोकांनी केला. मी पहिल्यापासून, जसा मी प्रचाराचा नारळ फोडायच्या आधीपासून सभा घेतोय त्यावेळेसपासून माझ्या काय ते तुमच्या बूथ कमिटी यांच्या पण मी एक मेळावा मोठा घेतला होता, तेव्हाही मी बारामतीकरांना सांगितलं होतं तुम्ही बारामतीकर म्हणजे माझा कुटुंब आहे आणि यावेळेस असं असं होण्याची शक्यता आहे.
तर मतदानाची घटलेली टक्केवारी ही चिंतेची बाब आहे. फक्त महायुतीसाठीच नाही तर सगळ्याच राजकीय पक्षांसाठी, सत्ताधारी आणि विरोधी गटातल्या सुद्धा ही चिंतेची बाब आहे. आम्ही कमी पडलोय अशी स्पष्ट कबुली अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. इतरही अनेक मुद्द्यांवर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.